हाय हॅलो, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग्स वर्ल्डमध्ये स्वागत आहे. आणखी एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या channel la subscribe नक्की करा आणि त्याच्या शेजारी बेल आयकॉन आहे, म्हणजे घंटीचं बटन आहे, ते प्रेस करा. त्याच्यामध्ये ऑलमध्ये सिलेक्ट करा, जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओ आले की त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आजचा आज तुम्हाला माझ्यासोबत प्रत्युष दिसत आहे, तर कारण असंच आहे की सध्याचा जो सगळ्या पालकांना पडलेला एकच प्रश्न असतो, तो म्हणजे की आपल्या मुलाचं स्क्रीन टायमिंग कसं कमी करायचं किंवा मुला आपल्या मुलांना मोबाईलपासून कसं दूर ठेवता येईल याचा विचार सगळ्यांना तर खरं पडलेला असतो. मला देखील तोच प्रश्न पडलेला होता. आणि तुम्हाला सांगते, मी मे महिन्यामध्ये एप्रिल टू मे म्हणजे जवळपास एक ते दीड महिना मी त्याला माझ्या मम्मी पप्पांकडे ठेवलेलं होतं. त्याला सुट्टी लागलेली होती आणि मी ऑब्व्हियसली मी त्यावेळेस वर्किंग होते, त्याच्यामुळे त्याच्या तो थोडासा पण फ्री व्हायला हवा म्हणून याकरता आम्ही त्याला म माझ्या मम्मी पप्पांकडे फलटणला पाठवलेलं होतं. आणि झालं असं की फलटणला गेल्यावरती म्हणजे आजी आजोबांचं तुम्हाला तर माहिती आहे, खूप लाड असतात सगळ्यांचेच. तर मग तिकडे माझी बहीणही डिलिव्हरीसाठी गेलेली होती आणि तिची मुलगी युवराज्ञी आणि प्रत्युष, तर असे ह्या दोघांचा इतका मस्ती वगैरे गोंधळ हे ते पण चालू होता, त्याच्यात त्याचा स्टडी वगैरे पण चालू होता. पण त्याच्यासोबतच त्याला एक म्हणजे सवय लागली की मोबाईलची. आजीचा मोबाईल घ्यायचा आणि रील्स म्हणा, यूट्यूब म्हणा, यूट्यूबवरती पण काय तर ते रील्स बघणे किंवा गेमचं वेड, म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी की तो खूप त्याला म्हणजे काय म्हणतो ना आपण ॲडिक्ट झाला होता अशा अशा पद्धतीने, म्हणजे अगदी त्याला ते ते पाहिजे म्हणजे पाहिजेच, इतका तो हे झालेला होता. आणि मग माझ्या ते लक्षात आलं, मी जेव्हा मे महिन्यामध्ये काही दिवस एक आठवडाभर मम्मीकडे गेले होते, त्यावेळेस मला समजलं की तो त्याला खूप वेड लागलेला आहे मोबाईलचा आणि तो प्रचंड मोबाईल बघ बघतो आहे. पण त्यावेळेस मला मला काही क काय करावं तेच कळत नव्हतं, म्हणजे त्याला कसं त्याचं स्क्रीन टायमिंग कसं कमी करू हेच काही कळत नव्हतं. मग त्याला ज्यावेळेस मी पुण्याला घेऊन आले आणि मीही न त्याच्यानंतर जॉब लेफ्ट केला, मग माझ्याकडेही वेळ होता, तर मग मी थोडंसं सर्चिंग किंवा म्हणजे मला त्याला कसं बिझी ठेवता येईल किंवा मला त्या म्हणजे मोबाईलपासून त्याला कसं दूर ठेवता येईल याच्या शोधात मी होते. किंवा वेगवेगळे मग काही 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 मी प्रयत्न केले किंवा काही आपण म्हणतो ना प्रयोग, तसं काहीसं मी त्याच्यावरती केलेलं आहे. तर आता नाही म्हटलं तरी तो अगदी म्हणजे दिवसातून अगदी अर्धा तासापेक्षा पण कमी, म्हणजे एक पंधरा ते वीस मिनटं, पंचवीस मिनटापर्यंत तो मोबाईल फक्त घेतो. तो पण कसं त्याचं मॉर्निंग नाईन टू ट्वेल्व हे स्कूल टायमिंग असतं. मग त्याला घरी येईपर्यंत साडेबारा पावणे एक झालेले असतात. आल्यावरती तो त्याचं फ फ्रेश होतो, कपडे वगैरे त्याचं तो आता म्हणजे मोठा झालेला आहे, तर तो त्याचा तो मी मीही त्याला काही काही गोष्टी शिकवत आहे की बाबा आता हे तू तुझं तू करता येतं तुला, तू कर म्हणून. तू करतोस ना?
हां.
हां, आता त्याचा तो कपडे वगैरे काढतो आणि मग त्याला मी आता शिकवलेलं आहे की हातपाय कसे त्याचे धुवायचे, तर तोही ते करतो. कधी वाटलंच की मला बाबा किंवा व्यवस्थित त्याचे हातपाय धुतले पाहिजेत आपण, तर तो धुतो किंवा मग मी धुवून मग मी त्याला परत सांगते की तू तू आता हे कर म्हणून, तर ते करते. आणि त्याच्यात ते झाल्यानंतर मग तो थोडासा फ्रेश होऊन शांत बसतो आणि मग त्याला मी जेवण करायला देते. आता जेवणही त्याचा तो एकटा करतो. पहिलं असं होत होतं की जर आपण चारलं तर मग तो खाणार, अदरवाईज तो नाही खाणार. प लास्ट इयरला इथे आमच्या ह्याचे आजोबा होते, बाप्पू होते, त्यावेळेस म्हणजे त्यांनी नाही चारलं तर तो खाणार नाही आणि त्यांनी चारलं तर व्यवस्थित अगदी खाणार तो. पण ते म्हणजे उपाशी नको राहायला म्हणून ते चारत होते. मग त्याच्यामुळे त म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याला एक सवय होती की आपण चारलं तरच तो खाणार, अदरवाईज तो खाणार नाही. पण खाण्याच्या बाबतीत म्हणजे त्याची कसली तक्रार नाही आहे, व्यवस्थित तो खाणं पिणं वगैरे त्याचं आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर काय करतो प्रत्युष, एकटा जेवण करतो, म्हणजे अगदी चपाती भाजी. आता अजून आम्हाला भाजीची सवय नाही लागली, ती गोष्ट वेगळी आहे, पण त्याच्यावरतीही मी आता प्रयोग करतच आहे, कारण की आता घरी आहे म्हटल्यावरती माझं एकच आहे की त्याच्यासाठी कसा वेळ द्यायचा हे मी ठरवलेलं आहे. तर मग आता मी काय करते की आल्यावर आल्या आल्याबरोबर फ्रेश झाल्यानंतर त्याला मी जेवण करायला देते. तो एक चपाती ते दीड चपाती भाजीसोबत किंवा भाजी अगदी थोडंसं त्याला सुरुवात आहे तर मग त्याला टेकून खा पण खा, तर तो फिनिश करतो सगळं त्याचं. त्याच्या जेवण झाल्यानंतर काय करतो आम्ही, आमचं हे असतं की प्रत्युष आता काय करायचं आहे आपल्याला, स्कूलचं होमवर्क करायचं आहे. तर स्कूलचं होमवर्क करतो तो. स्कूलचा होमवर्क झाला की थोडा वेळ मग तो कंटाळलेला असतो की स्कूलचं होमवर्क केल्यामुळे. मग त्याला मी काय करते, अगदी थोडासा टी व्ही लावायचा आणि टी व्हीवरती काय तर कार्टून लावायचं. तर मग कार्टून थोडंसं लावलं की मग तो अगदी दहा पंधरा मिनटात आहे ना झोपून जातो त्याचा तोच. त्याला सवय आहे की क मी त्याला पहिल्यापासून म्हणजे अगदी लहानपणापासून त्याची सवय ती कंटिन्यू ठेवलेली आहे. बघा आपण आपण लावण्यावरती असतं, काही काहींची मुलं अशी असतात की नाही ती दुपारची नाही तर नाहीच झोपणार, पण तुम्ही थोडंसं ना आपण त्यांच्यासोबत झोपा किंवा आपण थोडा वेळ त्यांच्यासाठी द्या, म्हणजे त्यांना जवळ घेऊन ते झोपेपर्यंत तरी त्यांच्याजवळ थांबा.
आणि मग तुम्ही तुमची जी काही कामं असतील ते करा. तर मग मी म्हणजे तशीच त्याला पहिल्यापासून सवय लावलेली होती आणि आत्ताही तसंच. आता फक्त काय की त्याला जर थोडंसं टी व्ही लावत लावून दिला आणि तो काहीतरी असं बघत बघत झोपी जातो. मग तो नाही म्हटला तरी दोन तास कंपल्सरी झोपतो. झोपेतून उठला की त्याचा ब्रेकफास्ट वगैरे, दूध पिणं वगैरे काय असेल ते, मग थोडासा खेळतो. तो काय खेळतो, त्याचे जे काही खेळणे आहेत ते मी तुम्हाला आता सगळं शेअर करणारच आहे की त्याचा मी स्क्रीन टायमिंग कसा कमी केलेला आहे. तर त्याच्यासाठी काय काय केलं, तर त्याला जे काही आवडतं ना खेळायला, त्याचं म्हणजे आता तुम्ही बघाल की त्या बॉक्स आहे, त्या बॉक्समध्येच तो सगळी खेळणी ठेवतो आणि अगदी तुटलेली पण आहेत खेळणी त्याच्यात. म्हणजे आपण जर म्हटलं ना अरे हे फेकून देऊया, तर नाही मम्मा मला त्याच्यासोबतच खेळायचं, तर ठीक आहे खेळायचं तर ठीक आहे. तर मग तो खेळ खेळणी घेतो, गाडी असू देत किंवा ट्रॅक्टर आहे, अजून काय आहे खेळ खेळण्यात तुझ्या, सांग ना काय आहे?
अजून विघ्नेश दादाची गाडी.
हां, आमच्या विघ्नेश दादाने पण त्याला एक गाडी दिलेली आहे, तर ती गाडी आहे, असं बऱ्याच गोष्टी आहे, तर ते खेळत बसतो.
ती पण तुटली.
ती पण तुटली आहे ना. हां, आणि आमचा एक हा गुणधर्म आहे की काहीही आणलं आपण तर ते हां, आम्ही काहीही आणलं तर काय करतो, ती पहिली वस्तू तोडतो.
ती जेसी जेसीबी छोटी पण तुटली.
म्हणजे फ्युचरमध्ये आम्ही काय होणार ते तुमचं तुम्ही समजून घ्या, पण ते गाडी आणली काय आणलं तर ते तोडणार, मग ते कसं जोडायचं काय करायचं ह्या गोष्टी चालू असतात. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्याला बागेत घेऊन जातो, त्याच्यानंतर तो सायकलिंग वगैरे खेळतो, आउटडोअर पण गेम्स काय असतील ते खेळतो. पण सध्या हा पावसाचा सीझन असल्यामुळे आम्ही जे काही खेळ आहेत ते त्याला घरातच खेळवण्याचा प्रयत्न करतो. घरात देखील खेळून कंटाळा क येतो त्यांना. तर मग आत्ता सध्या टी व्हीवरती शोज चालू आहेत छोट्या बालकलाकारांचे ॲक्टिंगचे, तर त्यां त्याला मी ते दाखवते आणि तसे की नाही आता आपण हे करूयात का रे, आता आपण ड्रॉइंग करूयात का, मग तो म्हणतो की हा मम्मा आपण आता ड्रॉइंग करूया.
हा.
मग ड्रॉइंगसाठी असे काहीसे त्याचे प्रिव्हियस म्हणजे नर्सरीचे वगैरे बुक्स आहेत ते त्याचे कंप्लीट नाही आहेत काय काय नाही का.
हे मग करायचे ना?
तर मग बघा अशा पद्धतीने आता तुम्हाला इथे दिसते की ते कॅपचं ड्रॉइंग आहे, ठीक आहे, हॅट आणि कॅपचं.
आणि मग करायचंय का?
त्याच्यानंतर इथे बघ, हां हां, हे मग आहे, इथे पेस्ट्री आहे म्हणजे केक पेस्ट्री आहे.
आणि मग करायचं का नंतर?
तर मग मी त्याला सांगते की याप्रमाणे तो काय करतो, कलर घेतो आणि कलरिंग करायला सुरुवात करतो.
केकचा कॉप आहे.
मग त्याच्यात त्याचा बराचसाच वेळ जातो. आणि कसं होतं त्याला आता ती आवड लागली आहे. पहिल्यांदा तो म्हणजे जेव्हा मी त्याला दिलं ना तेव्हा तो म्हणत होता हे काय मम्मा, हे नको मला असलं आणि असलं काय करत बसू. तर मग मी त्याला शिकवलं अरे हे खूप छान असतं, हे कलर असतं. आणि मग मी त्याला असं ड्रॉ म्हणजे मी क मी केलं स्वतः ते त्याच्यासमोर की म्हटलं बघ प्रत्युष मी कसं करते कलरिंग. मग त्याला आवडायला लागला, आता मम्मा तू पण करते ना. मग मी म्हणायचे की मला जमतच नाही आहे, माझ्यापेक्षा तुला जास्त छान जमेल.
मग तो करायला सुरुवात म्हणजे करायला लागला आणि मग त्याला. आणि बघा एक गोष्ट सांगायची की आपण आहे ना मुलांच्या सोबत असं लहान होऊन जेव्हा वागतो ना तेव्हा मुलांना म्हणजे समजतं देखील. आणि असं दाखवायचं की आपण आपल्याला तर म्हणजे एवढं येत नाही आहे, तेच खूप हुशार आहेत, आपल्याला नाही जमत आहे काय, की मला हे नाही जमत आहे, अरे मग तू सांग ना कसं करायचं. मग ते बघा अगदी मुलांना अगदी छान सांगतील की मम्मा अगं असं करायचं, पप्पा असं करायचं. तर ह्या गोष्टी त्याच्यासोबत करत असते. त्याच्यानंतर काय तर मग त्याचे पप्पा वगैरे ऑफिसवरून आले की त्यांच्यासोबत तो थोडा टाईम स्पेंड करतो. मग पप्पा पप्पांना दिवसभराचं सगळं सांगत असतो की काय काय केलं, काय नाही केलं, मी आज स्कूलमध्ये असं केलं, मी स्कूल स्कूलमध्ये आज टीचरचे फटके पण खाल्ले, कारण की मी मग पप्पा विचारतात का फटके खाल्ले, मग मी मस्ती करत होतो, मी ऐकत नव्हतो टीचरचं म्हणून. मग टेस्ट आता स्कूलमध्ये त्याच्या चालू आहेत, मग टेस्टमध्ये मार्क कमी पडले, मग का मार्क कमी पडले, मग माझं लर्न नव्हतं, मी लर्न नाही केलेलं. मग पप्पा म्हणतात, मग पप्पा तेवढंच डोक्यात ठेवतात, अच्छा लर्न नव्हतं का, तर चल मग आता आपण लर्न करूया, मग बघूया आपण कसं लर्न करायचं ते, मला सांग बरं काय काय आहे किंवा काय तुझं रॉंग आलेलं होतं. आणि पेपर घरी दिलेला असतं त्याच्यामुळे कळतं त्याला की आपलं पप्पा हे रॉंग झालेलं आहे, ते रॉंग झालेलं आहे. मग पप्पा म्हणतात की अरे हे तर मला आठवतच नाही आहे, काय होतं बरं. आणि त्याला येत असतं, मुलांचं बघा येत असतं सगळं, पण असतं काही की ना स्कूलमध्ये गेल्यावरती ते विसरतात किंवा इकडे तिकडे बघण्याच्या नादात ते विसरून जातात, असंच होतं. तर मग तुम्हाला आता इथे मागे माझ्या एक हे दिसत असेल, चार्ट पेपर दिसत असेल, तर चार्ट पेपरवरती मी काय केलेलं आहे, त्याचे जे काही स्पेलिंग्स वगैरे आहेत आता स्कूलमध्ये चालू आहे, तर ते काय म्हणजे त्याला येतात पण ते मुलं विसरली जातात. तर त्याच्यासाठी काय केलं की मी हे बऱ्यापैकी ना हे केलेलं आहे, मी स्वतः ते राईट करून ठेवलेलं आहे आणि आता स्टिक केलेलं आहे जेणे हां
मम्मी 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 सगळी कलर कायचेत ना त्यालाच.
हां थांब. तर मग त्या त्याच्यामुळे काय होतं की तो असं इथे बेडवरती खेळत असतो, उड्या मारत असतो. मग तो येता जाता असं बघत असतो की हां हे काय आहे. मग आम्ही मध्येच म्हणतो अरे हे काय आहे रे, हे मला नाही कळत आहे, काय आहे. मग तो रीड के रीड करतो स्वतःचं स्वतः. मग आता त्याच्या त्याच्याला असं आम आमच्या तरी म्हणजे असं निदर्शनास आलेलं आहे की तो जसं जसं बघतोय, जसं जसं हे करतोय, स्पेलिंग रीड करतोय, तसे त्याच्या माइंडमध्ये राहतात, लक्षात राहतात. तर ते एक चांगली गोष्ट आहे की म्हणजे तो ह्या सगळ्या अशा गोष्टी करतोय आणि त्याच्यात तो मग्न होतोय, म्हणजे गुंततोय. कसं असतं बघा, आपल्याला आपल्या मुलांबद्दल माहिती असतं की आपल्या मुलाला काय आवड आहे किंवा त्याचं कशात कल आहे मुलाचा, तर मग त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्याला ज्या ज्या गोष्टी हव्यात ना तशा आपण केल्या पाहिजेत. मग त्या कधी कधी म्हणतो की मला तुझ्यासोबत खेळायचंच आहे, तर मग काय खेळायचं आहे, तर तू तू घोडा हो आणि मग मी ना घोड्यावरती बसतो. अगदी असं अगदी लहान काय म्हणतात हे बाल खेळ काय म्हणतो आपण, लहानपणीचेच खेळ आहेत, आपणही खेळलेला आहे. पण अगदी म्हणजे आपल्याला त्यावेळेस कसं वाटतं, नाही बाबा मला हे काम आहे, मला ते, पण नाही, थोडा वेळ त्यांच्यासोबत घालवायचा आणि मग त्याचंच आत म्हणजे हा हे उपयोग होतो आहे की या सगळ्या गोष्टींपासून तो थोडा थोडा दूर जातो आहे, म्हणजे मोबाईल वगैरे ज्या काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत ते. तर मग स्पीकर पण आहे, तर तो स्पीकरमध्ये काय करायचा, मोबाईल कनेक्ट करायचा आणि गाणी लावून डान्स करत बसायचा, मोठ्याने गाणी वगैरे लावायचा. पण ठीक आहे, डान्स वगैरे पण छान आहे, पण नंतर नंतर अगदीच कुठलीही गाणी लावणार, काही करणार, तेच बडबड करत बसणार. मग नंतर आम्ही काय केलं,
त्याच्या स्कूलच्या टीचरने पोएम रेकॉर्डिंग करून आम्हाला पाठवलेले आहेत, तर त्या मी रेकॉर्डिंग जे झालेले आहेत पोएम, तर त्या मी त्याला ऐकवते आणि मग तो बोलायला सुरुवात करतो.
जसं मी म्हणते ना तसं तो पण म्हणायचा, मग ते स्पीकर लावायचा आणि तो म्हणायचा असं. तर मग अशा अशा काही काही गोष्टी मी ना त्याच्यावरती पण असं खूप सारा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी केल्या, पण केल्या कारण की ना केल्यावरती मला त्याच्यातून बेनिफिट भेटलेलंच आहे की मी त्याला पूर्ण म्हणजे मोबाईलपासून दूर ठेवलेलं आहे आणि स्क्रीन टाईम त्याचा खूप कमी केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता, कारण की मी जर करू शकते तर तुम्ही का नाही करू शकणार आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी. तर हे बेस्ट आहे की तुम्ही मुलाच्या आवडीनिवडीकडे लक्ष द्या आणि त्या गोष्टी करा. आणि एक दुसरी गोष्ट मी तुम्हाला दाखवेनच तो थोड्या वेळाने. माझ्या मैत्रिणीच्या मुलाने, म्हणजे माझी मैत्रीण फलटणची मयुरा, तिच्या मुलाने अथर्वने त्याला एक क्यूब दिला आहे, म्हणजे तो ना अक्षरशः त्यानेच घरी बनवलेला आहे अथर्वने. तो आता म्हणजे माझा स्टुडंट आहे आणि तो आता टेन्थला गेलेला आहे. <laughs> म्हणजे मला सांगण्याचं म्हणजे कौतुक एवढं की तो त्याने स्वतः ते घरी केलेलं आहे. आणि मी आत्ता मे महिन्यात जसं म्हटलं की फलटणला होते, आहे बघा प्रत्युषने घेऊन आला अथर्व दादाचं नाव.
एक घे दाखव.
हे कोणी दिलंय?
आठवण दादांनी.
अथर्व दादाने दिलेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकताय आता की त्याने हे ना त्याचं त्याने घरी केलेलं आहे. मला खूप म्हणजे आनंद होते की मी तुमच्यासोबत शेअर करते आणि कदाचित हा त्याने हा व्हिडिओ बघितला त्यालाही आनंद होईल, तरी कौतुक करते नाही का.
आपल्या क्रिएटिव्हिटीचे.
तर त्या त्याने काय केलेलं आहे, हे त्याच्या घरात म्हणजे फर्निचर किंवा काय नाही का जे काही चालू होतं तर त्याचं त्याने हे घेतलं, काही केलं आणि ते असे छोटे छोटे क्यूब करून मग त्याने ते असे जॉईन केलेत. आणि जॉईन पण बघा आता इथे तुम्हाला दिसते की नाही मला सांगता नाही येणार, पण इथे बघा सेलो टेप दिसतीये. तर ते सेलो टेपनी काय केलेलं आहे, असे हे चार क्यूब इकडे आणि हे हे चार क्यूब इकडे आणि हे खाली चार क्यूब असे, हां. आणि मग ते काय केलेलं आहे त्याने, म्हणजे मला पण अजून म्हणजे मी जरी म्हटलं ना की मला बनवायचं आहे तर कदाचित मला नाही जमणार ते, पण ते इतकं छान त्याने हे केलेलं आहे. स्टिक पण लावताना अशा पद्धतीने लावली आहे ना, तर बघा आता तुम्हाला ह्या साईडला जर बघायला गेलं तर इथेच लावलेली आहे, ठीक आहे. हे एवढंच इकडे इकडे लावलेलं नाही आहे, इथेच लावलेली आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर असं जर पकडलं तर इथे आणि इथे लावलेली आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर सेम ह्या साईडला पण फक्त मध्येच लावलेली आहे, ठीक आहे. आणि हे आता इथे नाही ओपन होणार हं, असं इथे नाही लावली त्याच्यामुळे इथे ओपन होणार, तर मग इथे पण लावलेली आहे आणि ह्या साईडला इथे. तर मग तो ना खेळतो त्याच्यासोबत, म्हणजे त्याने पण अथर्व दादाने शिकवलं त्याला की हे कसं खेळायचं, तर त्याला ते इतकं आवडलंय ना की तो म्हणजे ह्याच्यासोबत पण अगदी नाही म्हटलं तरी ना एक दहा पंधरा मिनटं त्याच्यासोबत खेळत असतो, घालवत असतो. त्याला आवडलं ना तर ते हे करणार आणि खेळत बसतो. म्हणजे मला, मला जसं मी तुम्हाला मगाशी म्हटले की प्रत्येक गाडी आणली ना तर ती आमची तुटलेलीच जाते म्हणजे थोड्या दिवसात. पण मला ह्या एवढी भीती ना की मी त्याला म्हणते, म्हणजे आम्ही व्हिडिओ पण ह्या ह्यांनी करून ठेवलेला आहे, जर सपोज त्याने जर काढलं तर स्टिक कसं म्हणजे हे कसं सेलोटेप कशी लावायची, हां बघा तो दाखवते आता काय काय तोडलं ते.
आणि तुटलंय हे तुटलंय.
तर सेलोटेप कशी लावायची ह्याचाही आम्ही व्हिडिओ करून ठेवलेला आहे की जेणेकरून त्याने जर बाय चान्स हे केलंच तर मग आपल्याला ते जॉईन करता येईल. तर छान असं आहे. मग म्हणजे अशा काही काही क्रिएटिव्ह ज्या वस्तू आहेत ना ते तुमचं तुम्हालाच घरी.
या खेळण्याने त्याची एकाग्रता वाढते.
मग संध्याकाळच्या टाईममध्ये हां हां करायचं, दाखवूया आपण ते पण दाखवूया.
मम्मी नंतर करायचं ना हे. हा ते पण दाखव.
ह्याचं म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर अशा सगळ्या गोष्टी केल्यामुळे तो त्याच्यात व्यस्त राहतोय आणि मग तो आपोआप म्हणजे मोबाईलपासून दूर राहतोय. आणि एखादं काय आपण बघितलं, समजा एखादा व्हिडिओ असेल काय, तर त्याला मी आपल्या मोबाईल म्हणजे हातातच आहे की बाबा हां बघ, मी तुझ्या हातात नाही देणार, तुला बघायचं आहे ना, मी काहीतरी स्टेटस बघतीये किंवा काहीतरी आपण बघतोय, तर मग हां बघ काय आहे ते, हातात नाही मोबाईल घ्यायचं, हे असं बघ काय असेल ते, ठीक आहे. स्टेटस अगदी आपलं किती तीस सेकंदाचं एक मिनटापर्यंत असं असतं काहीतरी, तर ते तसं बघत असतो. तर मग त्यांना कसं आहे डिक्टेशन आहे, तर मग आता आम्ही सांगी मग आम्ही काय करतो की प्रत्युष ॲपलचं स्पेलिंग सांग, Apple,
A P P L E apple.
Mango
M E N G O mango. बस बस.
आणि बस. हां, तर मग असं काहीसं goat,
G O A T goat. बस बस.
अच्छा, Cock,
C O C K cock.
Girl, girl.
हा G I R L girl.
हां, तर मग अशा काही गोष्टी आहेत ना, तर आम्ही
Mummy Hindi ही बुक हिंदीची बुक्स आहे.
हां, तर ही प्रत्युषची हिंदीची बुक्स आहे आणि तो आता त्यांना ह्या वर्षीपासून रायटिंग आहे हिंदीमध्ये. तर मग डिक्टेशन असेल ना तर पप्पा विचारतात त्याला की अरे काय रे, मला तर नाही हे स्पेलिंग येते, मला तू सांग, तर मग सांगतो.
असं आहे. तर आता कदाचित तुम्ही हे हेही म्हणाल की हे तर अगदी छोट्या मुलांसाठी हे मी सांगितलेलं आहे, म्हणजे कलरिंग वगैरे.
हॅलो
मोठी मुलं कदाचित हे करणार नाहीत, कारण की त्यांनी ऑलरेडी केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर तुम्ही म्हणजे तुमच्या मुलानुसार तुमच्या आता काही काही मुलं अगदी दहा वर्षाच्या आतले आहेत, त्यांच्याकडे कशा कशासाठी कल, म्हणजे त्यांचा कल कोणत्या खेळासाठी किंवा कशात आहे हे पहा पाहायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही जे काही त्यांना एखादं क्लासेस म्हणा ड्रॉइंगचे, त्याच्यात पण ड्रॉइंगमध्ये पण कसं असतं स्केचिंग वगैरे चालू होतं, त्याच्यानंतर आर्ट अँड क्राफ्ट स्टार्ट होतं त्यांना, तर त्यांना ते करायला द्यायचं. म्हणजे त्या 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 एजनुसार त्यांना जे हवं आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करायचा. मुलगा किंवा कोण म्हणजे आपले जे काही स्टुडंट आहेत ते नक्कीच छान करतील. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी येईल आणि जर तुम्हाला कुठेतरी वाटत असेल की हा खरंच उपयोगी आहे आणि त्याच्यातून काहीतरी फायदा होणार आहे, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढचे काही काही व्लॉग्स असे मध्ये आधे येत राहतील की मुलांना मुलांसाठी काय करता येईल.
मम्मी अजून पण कर दाखवचे आणि करायचे आहेत ना?
हो हां.
हा.
पहिली आणि एक गोष्ट म्हणजे तुम्हाला हे सांगायचं आहे मला की मुलांना टाईम द्या. माही सग माहिती आहे की आपण सगळेजण खूप बिझी आहोत, आपलं स्केड्यूल खूप बिझी आहे, वर्किंग आहेत सगळे मम्मी पप्पा, तर वेळ द्यायला होत नाही.
हे मला स्किल दिली,
पण त्यातून पण आहे ना थोडासा वेळ काढा आणि आपल्या मुलांसाठी नक्की वेळ द्यायचा प्रयत्न करा.
ही मला स्किल दिली.
तर हे तुमच्यासाठी सुद्धा छान राहील आणि मुलांसाठी सुद्धा छान राहील. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care, be happy and stay happy. धन्यवाद.